आणि तो अ, तो एरिया आणि ती अख्खी वाडी अ, मुस्लिम्सची होती. तर ते आले आणि अ, त्यांची अ, त्यांची बायको होती आणि अजून काही लोक आले, की शूटिंग चल रहा है का? म्हणलं हा चल रहा है. काय काय है? म्हणजे series काय? अच्छा अच्छा, marathi है, हाँ marathi है, अच्छा सही है. अच्छा किसका horror का कर रहे हैं? बोला हाँ हाँ horror का कर, horror का ही करेंगे ना तुम लोग. बोले क्यों? नहीं इधर कब्रिस्तान में शूट कर रहे हो तो horror का ही करोगे. म्हणलं क- क- किधर हम किधर कर रहे हैं शूट? बोले कब्रिस्तान. म्हणजे किधर है? तर हे काय?
<laughs>
तर ती जागा एक दीडशे दोनशे वर्षांपूर्वीची अशी कब्रिस्तानची जागा आणि त्यांचीच त्या वाड हो मागची मागची बाजू अख्खं अं,
तो आपला वाडा. My God, oh my God,
जंगल.
म्हणजे जिथे विहीर आणि दाखवले ट्रेलरमध्ये ती जागा.
जंगलाचं शूट आहे. हा फक्त विहीर अं, विहीर नाही पण
जंगल वगैरे होतं.
जंगल दाखवलंय.
जंगलचं एक, हा जंगलाचं जे काही शॉट्स आहेत, झाडी वगैरे दिसतात.
हां. हां. नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. zee five वरती लवकरच Andhar Maya ही नवी कोरी marathi series आपल्या भेटीला येते आणि ट्रेलर आपल्या नुकताच भेटीला आलेला आहे आणि कमाल प्रतिसाद मिळतोय त्या ट्रेलरला. आणि त्याच निमित्ताने माझ्याबरोबर आहेत आता या series मधले कलाकार आहेत Kishor Kadam सर, Rutuja Bagwe आणि Shubhankar Tawde. हाय, कसे आहात?
हॅलो, जगास जगास खूप समान.
छान, मस्त.
मस्त, छान वाटतंय.
है ना, खूप मस्त झाला आणि ट्रेलर कमाल. आणि मी पण बघते एकही निगेटिव्ह कमेंट नाहीये आणि इतक्या छान छान कमेंट्स आहेत, लोकांना आवडतंय कारण मराठीत असं काहीतरी एक पहिल्यांदा पाहायला मिळतं, इतकं काहीतरी भारी, ते पण zee five वरती. सो त्याबद्दल तर मला बोलायचं आहेच तुमच्याशी, पण मला सांगा कसा सुरू झाला आजचा दिवस?
अरे मी तर आमचा तर काय सांगू, आमचा आमचा दिवसच horror ने चालू झालाय.
का
तो म्हणजे घोडबंदर नावाचा एक horror आहे, घोडबंदर रोड.
तिथे एवढं ट्रॅफिक असतं.
एवढं ट्रॅफिक?
आज आज सगळीकडे जाम होतं. आम्ही कसे बसे आलोय आणि आज मला एक पारितोषिक त्यासाठीच मिळावं की मी वेळेत आलोय, आम्ही दोघं. सो horror नेच चालू झाला दिवस आणि दिवसभर असंच चाललंय. सो व्हेरी गुड, मजा येते.
अच्छा.
मला वाटतं मज्जा आली आज. ज्यावेळेस तुम्ही एखादा नवीन प्रोजेक्ट घेऊन येता त्यावेळेस ते तुमच्यासाठी खूप जास्त स्पेशल ऑफकोर्स असणार, कारण का प्रमोशनल ऍक्टिव्हिटीज पण इतक्या फन असतात की त्याच्यामध्ये तुम्हाला अजून छान छान काय काय एक्सप्लोअर करायला मिळत असेल.
हा हा
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, ट्रेलर पाहिलेला आहे आणि सुरुवातीलाच जे काही आम्हाला तुमचा लुक पाहायला मिळाला आहे किंवा जे काही तुमचे डायलॉग्स आहेत ते शेवटपर्यंत ते खिळवून ठेवतात, म्हणजे ते श असू देत किंवा ते हाक मारणं असू देत, काही असू देत, ह्या सगळ्याची सुरुवात साधारण कधी आणि कशी झाली? तो पहिला कॉल असू देत किंवा पहिलं रीडिंग असू देत, काय सगळं पहिलं पहिलं कसं होतं?
<clears throat> भीमराव मुडे बरोबर मला काम करायचं होतं वर्षानुवर्ष,
<laughs> मम.
हो.
आणि भीमराव मुडे हा खूप टॅलेंटेड डायरेक्टर आहे, त्याचं काम पाहिलेलं होतं आणि त्याच्याबरोबर येनकेन प्रकारे काहीतरी काम करायचं होतं.
<clears throat>
याच्या आधी एक प्रोजेक्ट होता ज्याच्यामध्ये मेन रोलच होता माझा आणि खूप चांगली वेगळी series होती, पण अनफॉर्च्युनेटली did not happen.
हम्म.
आणि त्याच्यानंतर खूप गॅपने भीमरावचा फोन आला की असं असं आहे सर, तुम्ही करणार का? आणि कोकणात आहे, करणार का?
हम्म.
तर मग नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता.
तिथून सुरुवात झाली.
तिकडे
हो, हो, तिथून सुरुवात झाली.
हा.
हा.
तुझी कुठून झाली?
मी गेले वर्षभर हिंदी बोलून बोलून हिंदी मालिका करत होते.
<clears throat>
मला असं खूप मराठीत परफॉर्म करायची अशी इच्छा होत होती आणि ती संपल्या संपल्या ही गोष्ट समोर आली आणि मला ह्या जॉनरामध्ये कधी काम नव्हतं केलं, त्यामुळे मला एक्सप्लोअर करायचं होतं काहीतरी जे आधी नाही केले त्यापेक्षा वेगळं.
हम्म. हा.
आणि सेम भीमराव मुढे सर, त्यांच्याबरोबर ऑलरेडी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं विजन माहिती आहे, हे शूट केलेलं कसं दिसणार आहे हे माहिती होतं, त्यामुळे मी आणखीन एक्सायटेड झाले.
हम्म.
आणि स्टार कास्ट किशोर सरांबरोबर काम करण्याची संधी मिळणार होती. हे सगळे मित्रमैत्रिणी हे कमाल ऍक्टर्स आहेत, तर जेव्हा को ऍक्टर छान असतात तेव्हा आपलंही काम आणखीन आपण ग्रो करतो असं मला नेहमी वाटतं.
हम्म.
त्यामुळे ती संधी मला स्वतःहून येत होती. आणि zee5 पहिल्यांदा marathi web series करत होतं, तर पहिलं पहिलं ना कायम स्पेशल असतं, तर ते zee5 साठी स्पेशल असणार होतं, त्यामुळे ते मला आणखीन छान वाटतं.
हो. स्पेशल. क्या बात है. शुभंकर.
वेल, मार्टिन स्कॉर्सेसी बरोबर बोलत असताना <laughs> मला भीमराव मुढेंचा फोन आला. मी त्यांना म्हणलो, स्कॉ प्लीज एक्सक्यूज मी, जरा थांब. मी उचलला आणि अ, तेव्हा त्याचा कॉल आल्यानंतर मला असं झालं की परत एकदा मला काम करायचंच आहे अ, भीम सरांबरोबर. आणि एवढी अ, वेगळी आणि व्हेरी इंटेन्स अशी ही story आहे अंधारमायाची. आणि त्याने ती ऐकवली फोनवर आणि मला फोनवरच मी एवढा इंट्रिग्ड होतो आणि फोनवरती ऐकतानाच मला त्याचं विजन कम्प्लिटली दिसत होतं, कारण की ते सुद्धा खूप क्लिअर होतं की ते काय करायचं आहे, कसं करायचं आहे, त्यात कोण कोण असणार.
हम्म.
तर प्लस zee5 एक horror series येऊन येते आणि marathi web सिरीजसाठी एक खूप चांगलं प्लॅटफॉर्म उभं राहते, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि त्या महत्वाच्या एका अ, गोष्टीसाठी आपण कुठेतरी त्याचा भाग व्हावं ही माझी खरंच इच्छा होती. सो त्यासाठी इथून माझी सुरुवात झाली. सो आता स्कॉर्सेसी जरा रुसलाय, बट that's fine.
हा, हा.
<laughs> ठीक आहे.
ब्रीफ दिला, त्याच्यानंतर शूटला सुरुवात झाली असेल आणि सगळं तुम्ही शूट केलं असेल, त्या सगळ्या मधल्या स्पॅनमध्ये किती काय काय धमाल केले? कारण का एक horror series ज्यावेळेस आपण शूट करतो त्यावेळेस असं बऱ्याचदा असं म्हणतात की अनुभव येतात हे ते, पण मला वाटतं तुमची कास्ट अशी इतकी ती कमाल आहे ना की तुम्ही मजा मस्ती डेफिनेटली खूप जास्त केली असणार आहे तेव्हा. सो आता Andhar Maya म्हटल्यावरती सगळ्यात आधी काय आठवते की एक अशी गोष्ट जी कायम ती राहणार आहे फ्रेम मनामध्ये?
Andhar Maya म्हटल्याबरोबर सावंतवाडीचे मासे लक्षात राहणार.
वा.
एक साधारण सात वाजता मी एक वेटर बनायचे, तू काय खाणार, तू काय खाणार, तू काय खाणार, अशी एक लिस्ट लिहून
हां.
हा.
घ्यायचे आणि मग ऑर्डर द्यायचे.
आणि ही ऑर्डर करायची त्या खानावळीमध्ये आणि ते लोक आमच्यासाठी खास बनवायचे वेगळं आणि पाठवायचे.
वा.
हो. माझी तर किकच वेगळी होती. मला आम्ही आधी सुरमई वगैरे मागवली होती, मग त्याच्यानंतर झालं ते ते आणि त्यानंतर मी म्हटलं आज काहीतरी वेगळं खाऊ. आणि आम्ही काय करायचो, ही पे करायची, त्यानंतर दिवसाच्या शेवटी ही बोलायची की असं असे एवढे एवढे झालेले आहेत, ओके, सगळे जीपे केलं पाठव.
स्प्लिट.
आणि आम्हाला माहिती होतं आकडा काय असेल वगैरे सुरमई हे ते. तर एकदा मागवला मी बांगडा. तर बांगडा मागवल्यानंतर मी बोललो एकच बांगडा ठीक आहे जरा. तर हिला विचारलं किती झाले, ती म्हणाली सत्तर रुपये. म्हणलं फक्त सत्तर रुपये? मी ह्याच्यावर दोन दिवसच काढले की सत्तर रुपयाला जर बांगडा मिळत असेल, अरे मी किती खाईन आणि काय होईल.
सत्तर वेळात बांगडा. <chuckles>
सो आम्ही काय करायचो, ते बांगडा हीट ना, तिकडे पण थोडं ह्युमिडिटी होती, सो ती मॅच करायला मग सोलकडी, मग सोलकडी जास्त व्हायची, मग आपण मग मग कोलंबी पण घेऊया नाही, मग ते अशा प्रकारे आम्ही बॅलन्स्ड
हम्म. हा. हम्म. फुल मज्जा केली म्हणजे.
आणि परवाच तुला मी चांगली इन्फॉर्मेशन दिली आहे की नव्वद रुपयाला मॅरिनेटेड बांगडा मिळतो आणि तो अप्रतिम असतो.
बॅलन्स्ड लाईफ होतं. मी हे हे तर हा
म्हणजे आणायचा घरी, फक्त काढायचा, नॉर्मल होऊ द्यायचा, तेलात टाकायचा.
हम्म.
विषय कळलं आमचे कसे दिवस गेले त्याच्यात.
हेच किस्से घडले असणार आहेत सेटवरती पण.
Andhar Maya काय मासे.
हम्म.
तुम्ही सगळे म्हणजे कोकणातलं कोण आहे तिघांपैकी?
हेच हेच आमच्या मी सोडून सगळे कोकणातले.
सगळे कोकणात मधलेच आहात? हो.
<laughs>
हा
कोकणात आपल्याच घरी शूट करताना एक काय वेगळी मजा, फिरवलंच सगळ्यांना की नाही?
अगं नाही ग,
नाही ना, आम्हाला
नाही.
वेळच नाही मिळाला आम्ही.
नंतर.
आम्हाला म्हणजे वेळच नव्हता. इतकं कट टू कट शूट झालं ना की गेल्या गेल्या लगेच सीन आणि शेवटच्या दिवशी कट आणि ट्रेन.
हो, ट्रेन. हो,
<laughs> हो,
एवढा?
हो, मध्ये काही वेळच नाही.
पण असं हां.
मध्ये काहीच नाही, म्हणजे आम्ही फिरता नाही आलं. आणि शिफ्ट पण तसे होते, चारची शिफ्ट सकाळी संपणार, मग त्याच्यानंतर झोप वगैरे जरा मिळावी जायचो.
हम्म.
तो अशा काही प्रॉपर वेळ नाही मिळाला आम्हाला कधीच.
तरी एक दिवस आम्ही फिरलो, आम्ही
एक दिवस हा मी
नाही,
फिरलो तिथला
मी
यांना तरी एक एक तुला तुम्हाला काहीतरी तर वेळ, मला तो अजिबातच वेळ नाही मिळाला यार.
राजवाडा. हो,
मी तर प्रयोग पण करून आलो, मी आणि ती शुभांगी,
हो, मध्ये प्रयोग पण करून आला तू.
हो.
आम्ही तर त्या तिकडनं जाऊन प्रयोग करून परत इकडे सावंतवाडीला, तर असं सगळं.
बापरे!
बट मजा आलेली, खूप मजा आली.
मजा आली.
हम्म.
कारण ना, गोष्ट छान असेल, दिग्दर्शक कमाल असेल तर ना आपण किती वेळ काम करतोय, किती रात्रभर काम करतोय ते लक्षात नाही राहत.
हं. हं.
आणि को आर्टिस्ट पण इतके कमाल होते की ऑफसेट मजा येत होती.
हो. हं.
त्यामुळे असं अं, काय म्हणतात, वातावरण सेट झालं होतं.
पण आता तुम्हीच कोकणातल्यात म्हटल्यावरती सेटवरती किती जणांबरोबर प्रँक केलेत? कोकणातल्याच भूताच्या गोष्टी सांगून किंवा काहीतरी असे ऐकलेले किस्से वाढवून पाणी घालून त्यात असं?
नाही, काय आहे ना, तिकडे सेटवर जी लोकं होती, हं?
त्यांनीच तुम्हाला घाबरवलं का?
नाही नाही आणि जे ऍक्टर आहेत त्यांना नाही प्रँक करू शकत. कोण असे नव्हतेच की बाबा ह्यांना आपण प्रँक करू शकतो. सगळे बरोबर आहेत शाणे. सो मला नाही वाटत कोण कोणाला प्रँक करू शकत असेल. म्हणजे डिरेक्शन team मधले म्हणा किंवा अख्ख्या क्रू मधले म्हणा किंवा ऍक्टर्स पण म्हणा, असं कोण कोणाला प्रँक करू शकणार असं नव्हतं.
इव्हन ती छोटी पण इतकी स्मार्ट होती की तिलाही प्रँक नाही करू शकत.
हो हो प्रँक बिंक काय शक्य नव्हतं.
पण असा एखादा सीन जो ट्रेलरमध्ये आम्ही बघतोय, सो तुम्ही सांगू शकाल त्याबद्दल, तो असा एखादा पर्टिक्युलर सीन जो बघताना तुम्हाला असं वाटलं की थोडं असं म्हणतो ना की बापरे हे कसं होईल, किंवा ते करताना काहीतरी असं भीती जाणवली किंवा असं काहीतरी असं झालं, असं बरेचदा म्हटलं जातं की ज्या सेटवरती आपण असं एखादं horror series किंवा फिल्मचं शूट करतो तर काहीतरी काही ना काहीतरी अनुभव येतात किंवा ते योगायोग असतील किंवा काही असेल पण ते काहीतरी एक असतं तिथे.
हम्म. हम्म. हम्म.
सो हे तुमच्या बाबतीमध्ये झालंय का, का हे खरंच फक्त असं म्हणण्यापुरतंच असतं? मी ऐकलंय असं खूप जणांकडून.
नाही, एक I I guess ना ते भरपूर ना सायकोलॉजिकल पण असतं की आपण तिथे गेल्यानंतरच आपल्याला काही गोष्टी जाणवायला लागतात, काही गोष्टी दिसायला लागतात, काही अ, गोष्टी कोणतरी बोलतं म्हणून पण आपण त्याच नजरेने बघत जातो.
हम्म. हम्म.
पण सीरीजमध्ये पण एक शॉट आहे ज्याच्यात मी अ, अ, धावत असतो जंगलात आणि मी पडतो खाली.
हां.
सो आम्ही जंगलात शूट करत होतो आणि त्या वाड्याच्या मागेच ती अ, ती जागा होती.
हम्म. हम्म.
तर त्या ज्यांचा तो वाडा आहे त्यांचीच ती अख्खी जागा होती आणि असं शूट चालू आहे त्यात मी जाऊन बसलो बसलो आणि तिकडचे लोकल काही आले होते बा बाजूला राहणारे. तर त्यांनी अ, मला विचारलं की अ, आणि मुस्लिम family होती कारण की तो अख्खा काझीवाडा नाव होतं त्याचं आणि तो अ, तो एरिया आणि ती अख्खी वाडी अ, मुस्लिमशी होती.
हम्म. ओके.
तर ते आले आणि अ, त्यांची अ, त्यांची बायको होती आणि अजून काही लोक आले की शूटिंग चल रहा है का? म्हणलं हा चल रहा है. काय काय है? म्हणजे series काय? अच्छा अच्छा marathi, हाँ marathi है, अच्छा सही है. अच्छा किसका horror का कर रहे हैं? बोला हाँ हाँ horror का कर, horror का ही करेंगे ना तुम लोग. बोले क्यों? नहीं इधर कब्रिस्तान में शूट कर रहे हो तो horror का ही करोगे. म्हणलं क- क- किधर हम किधर कर रहे हैं शूट? बोले कब्रिस्तान में. बोले किधर है? तो ये क्या है?
तर ती जागा एक दीडशे दोनशे वर्षांपूर्वीची अशी कब्रिस्तानची जागा आणि
ओ
तो आपला वाडा?
त्यांचीच त्या वाड हो, मागची मागची बाजू अख्खं
My God. Oh my God.
जंगल.
म्हणजे जिथे विहीर आणि दाखवले ट्रेलरमध्ये ती जागा?
जंगलाचं शूट आहे. हां, फक्त विहीर विहीर नाही, पण
जंगल वगैरे होतं.
जंगल दाखवलंय.
जंगलचं एक हां, जंगलाचे जे काही शॉट्स आहेत, झाडी वगैरे दिसते, ते सगळं तिकडे झालं आणि ती कब्रिस्तानची जागा होती.
हां. हां. ओह! हां.
आणि मला असं वाटलं की आपण स्वतःला सांगत होतो नाही इकडे मुक्ती मिळाली आहे लोकांना, सो खुश असतील,
<chuckles>
<laughs>
हा आहात ना बाबा, है ना सब खैरियत वगैरे, ओके. <chuckles>
पण अशी एक कोकणातली गोष्ट जी लहानपणापासून तुम्ही ऐकत आलात, की हे, हे इथे असं असतं, तिथे तसं असतं किंवा असं आपण म्हणतो ना, की गावामध्ये ह्या गोष्टी पाळल्या जातात किंवा गावात ह्या गोष्टी आपण ऐकतो आणि आता ज्यावेळेस आपण मोठे होतो तर आपल्याला त्यामागचं लॉजिक कळतं किंवा काहीतरी एक सायंटिफिक रिझन असतं.
हं.
सो ती अशी तुम्हाला एक कळलेली अशी कोणती गोष्ट आहे?
अ, असं म्हणतात की तो घरवाला असतो, असं म्हणजे, अ, मालक किंवा कोणी अ, मोठे जे वारले आहेत तर त्याच्यासाठी जागा ठेवा कायम, मध्ये रोडमध्ये झोपू नका, म्हणजे
हं. हां. हं. हं.
हं.
हां.
दरवाजाच्या समोर झोपू नका असं, तर
अच्छा.
हां.
हं.
यायला जायला जागा ठेवा, तो रात्री येऊन फेरी मारून जातो असं सांगितलं जायचं.
हां.
म्हणजे आम्ही गावात जायचो लहानपणी तेव्हा असं झोपताना मध्ये असे ते प्रॉपर जागा करून ठेवायचो.
हां. हं.
तर ते का, तेच त्याचं सायंटिफिक रिझन हे असावं की जनावर काय काय येऊन गेलं तर त्याला कोणाच्या अंगावरनं ते जाऊ नये, त्याला एखादी नाही म्हणजे, अं, मांजर आली रात्री किंवा कुत्रा घुसला किंवा जे काही कुठले रानटी, अ, प्राणी घुसले तर त्यांना एक वाट मिळावी, कोणाच्या अंगावरनं ते जाऊ नये म्हणून असावं कदाचित.
हं. हं. हां. हं. हां. हं.
I don't know.
<chuckles> Sir?
मी कोकणातलं नाहीये त्यामुळे मला असं काय नाही.
हां, पण म्हणजे तरी तुम्ही ऐकलं असेल असं किंवा कोकणातलंच असं नाही,
आ?
नाही.
गावात असं असतं गोष्टी, की असं म्हणतात, की हे असं इथे करतात किंवा हे असं नसतं करायचं.
अशा बऱ्या ब- बऱ्याच अंधश्रद्धा घराघरांमध्ये आहेत की संध्याकाळच्या वेळेला हे नाही करायचं,
हं.
हं.
अमावास्येच्या वेळेला हे नाही करायचं.
हं.
म्हणजे आता न- लग्न झालं, तुझं लग्न झालंय?
नाही. <chuckles>
नाही. हं. तर लग्न बायको बाय आ?
माझंही नाही,
तुझं झालंय?
माझं
नाही माझंही
<chuckles>
हा हा म्हणजे लग्न झाल्यावर कळेल तुम्हाला.
नाही झालं.
कारण बायको आणि ब- हे काय झालं, हा उद्यापासून अमावास्या आहे, आता तू लागला तुझ्या अंगात यायला वगैरे, अशा म्हणीच आहेत आपल्यामध्ये.
तरी ते फक्त तुमचंच लग्न झालंय.
तर हे असं असतं, म्हणजे अंधश्रद्धा बऱ्याच आहेत, त्याच्यातल्या काही खऱ्या पण आहेत, पण अं, त्याच्यामध्ये जे स- समज स- गैरसमज जे असतात ना ते गोड असतात असं मला वाटतं.
हं. हं. शुभंकर?
अ, अ, एक म्हणजे असं ते अख्ख्या कोकणात चालतं की नाही मला माहीत नाही, पण आमच्या घरी एक नेहमी असं म्हणायला जायचं की रात्री साप किंवा विंचू ह्यांचं नाव घेऊ नये किंवा त्यांची गाणी गाऊ नये किंवा ज्याच्यात साप आहे वगैरे किंवा काय, ते डेफिनेटली येतात.
हं. हं.
आणि कारण की तसे तसे एक्सपिरियन्सेस आले त्याच्यावरून होतात.
हं.
आता मला माहीत नाही की आता ते आहे की नाही आहे, बट ही एक अंधश्रद्धा किंवा असं एक सांगितलं गेलंय. आणि हे पण आहेच की वाट सोडायची ते तर असतंच.
हां.
आणि अशा भरपूर काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्याचा आपण काही कोणी बघत नाही, पण ते अ, तिकडचे एल्डर्स जे काही असतात ते सांगत असतात.
हं. हं. आणि बरेचदा ते कानगोष्टीसारखं पण ते पसरलं
हां.
हो.
जातं, की एक हा सांगतोय, मग तो सांगतोय. इंडस्ट्रीमधला असा तुमचा कोणता मित्र किंवा कोणती मैत्रीण आहे ज्याच्याबरोबर तुम्ही असा कधीतरी प्रँक केलाय किंवा त्यांच्याकडून तुम्हाला सतत असे कायम किस्से ऐकायला मिळतात? एक असतो ना ग्रुपमधला, की त्या माणसाकडे ते किस्से असतातच असतात. म्हणजे नाईट आउट असू देत, सगळा ग्रुप बसलेला असू देत, तो माणूस ते किस्से सांगणारच. असं कोण आहे इंडस्ट्रीमधला?
असं म्हणजे इंडस्ट्रीमध्ये माझा एक मित्र आहे ऋषिकेश जोशी नावाचा, त्याला दिवस असो किंवा रात्र तो किस्से सांगणार, <laughs> किस्से तो सांगणार. तर ते ते त्याचे बरे बऱ्यापैकी अनुभव असतात, ते घाबरवणारे नसतात.
हं.
हं.
कधी कधी घाबरण्याची ऍक्टिंग करावी लागते आपल्याला, परंतु तो खूप चांगला नॅरेटर आहे, खूप चांगले
हं.
हो.
रंगवून किस्से सांगतो.
हं. तुझ्या?
आपल्याच वेब सिरीजचे रायटर प्रल्हाद कुर्तडकर, आम्ही एकाच कॉलेज कॉलेजला होतो. तर तो तेव्हापासून आम्हाला गोष्टी सांगायचा.
हां.
मग कधी कधी त्या horror असायच्या, कधी कधी त्या नॉनसेन्सही असायच्या, पण तो रंगवून सांगायचा.
अच्छा. हां. हां.
सो मला असं वाटतं ते त्याच आत्ता इथे उतरले आणि ह्याच्या आधी त्याने मालिका केल्या आहेत ज्या horror ह्या जॉनराच्या आहेत.
हो.
तर मला असं वाटतं त्यात त्याचा हातखंडा आहे की तो भूताच्या गोष्टी सांगू शकतो छान.
हो. हं. सांगू शकतो.
मीच सांगतो.
तूच सांगतोस?
<chuckles> मला असं होतं की मी किस्सा कुठला, अ, कशातला किस्सा म्हणजे कुठल्या प्रकारचा किस्सा?
सांग ना एखादा किस्सा सांग ना. <chuckles> असा horror कोणताही तू असा रंगवून रंगवून सांगितलंयस.
horror किस्सा. अ, horror horror हां, कुठे <laughs> horror हॉ horror किस्सा अ, माझ्या अ, म्हणजे आता खरा किस्सा सांगायचा आहे की काय, म्हणजे काय रंगूनच कुठला
आता तू एअरपोर्टला निघाला होता.
खरा, खरा सांग.
खरा खरा किस्सा सांगायचा?
खरा पण रंगवून सांगतो ना आपण जरा.
हां, खरा माझ्या आयुष्यातला एक अ,
आहे किस्सा असो ना असो, हा सगळं रंगवूनच सांगतो.
त्याचं नाही, उसका टेन्शन नहीं लेने का. आता ऐक. हां. <chuckles> हां, माझ्या आयुष्यातला माझा एक horror किस्सा अ, सांगतोय की आम्ही अ, अ, यूथ फेस्टिव्हल म्हणून एक कॉम्पिटिशन चालते, इंटर कॉलेज अ, एक कॉम्पिटिशन चालते.
हं.
तर अ, मी अ, रुईयामधून म- मी पार्टिसिपेट करतो, मी रुईयाचा आहे. सो आम्ही ना मायमिंग ॲक्ट करत होतो, त्याच्यातलं ना म्युझिक बसवायचं होतं, काय म्युझिक असणार आहे मायमिंग ॲक्टचं.
हं.
तर अ, मी त्यात माईममध्ये होतो आणि माझ्याबरोबर अजून माझे दोन मित्र.
हं. हं.
आम्ही रात्री अ, आता सगळे रिहर्सल वगैरे सगळं सगळं झाले, सगळ्यांचे इव्हेंट्स वगैरे झालेत, आम्ही आता म्युझिक करायला बसणार. तर काय कशा प्रकारे बनवायचं, कारण की तो सेट म्युझिक वापरला जाणार, त्याच्यासाठी मी त्यांना सांगायला होतो आणि दोन म्युझिशियन्स, आम्ही सगळे बसलोय. आता तिघं जण होतो आणि आम्ही नाईट आउट करत होतो कॉलेजमध्ये, आम्ही कॉलेजमध्येच थांबून करणार होतो.
हं.
तर रुईयामध्ये आम्ही थर्ड फ्लोअरवर बसलो, आमच्या ऑडिटोरियमच्या बाहेर एक आमची परफॉर्मिंग आर्ट्सची अशी एक रूम होती.
हं.
आणि बाजूला लेडीज कॉमन रूम असं एल सी आर आणि रुईयाचं जे कोण आहे किंवा खूप लोकांना माहिती आहे की ती एल सी आरची रूम किंवा काही रूम्स हे ना जरा हॉन्टेड किंवा इथे काहीतरी आहे हे मानलं जातं.
हं. हं.
रुईयाच्या लोकांना हे माहितीच आहे. तर आम्ही तिकडेच बसलो होतो आणि रात्री आम्ही म्युझिक वगैरे स्टार्ट झालं की म्हणलं की ह्या ह्या बीटला हे हे असं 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 असं, ओके ओके ठीक आहे. बोललं की आता जरा थोडा वेळ जरा शांत होईल कारण की तेच वाजतंय डोक्यात, म्हणून आम्ही बाहेर बसलो. आता इकडे आम्ही बसलोय, ही इकडे आमची ती रूम जिचे सगळे इन्स्ट्रुमेंट्स वगैरे होते, बाजूला ती एल सी आरची रूम आणि कडी लावली आहे, प्रॉपर कडी लावली आहे त्याला. आणि तो दरवाजा असा होता ना की त्याला जर कडी लावली असताना जर जोरात ढकललं तर तो उघडणार, असा दरवाजा होता आणि अशी कडी होती. तर आम्ही बसलोय, बोलतोय की आता हे किती वाजता जमणार, काय करायचं, उद्या कसं करायचं, आणि बसलोय आणि बोलता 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 एक जर असा वारा जाणवला की अरे वा, थर्ड फ्लोअर मस्तपैकी ओपन आहे, वारा आहे वगैरे, आणि ठक्कन तो एल सी आरचा दरवाजा असा उघडला. आणि मग आमचं पण म्हणजे <laughs> जाऊ दे हा, सो आम्ही पण असे झालो की हे काय झालं, आणि तिघांपैकी कोणी काही बोललो नाही. म्हणजे आपण नेहमी विचार करतो ना, तुम्ही कसे रिॲक्ट व्हाल, तुम्ही काय होईल, ओरडाल, काही नाही. दरवाजा उघडला तर आमचा पण दरवाजा उघडला, तर त्याच म्हणजे हा मनाचा, डोळ्यांचा, तर तो उघडल्या उघडल्या आम्ही उठलो, आम्ही आमच्या त्या रूममध्ये गेलो, ती कडी लावली, त्याने कीबोर्डवरती त्याने त्याने स्टार्ट केलं, हे केलं आणि डायरेक्ट आम्ही कामाला लागलो. कोणी त्याच्याबद्दल काही बोललं नाही, काही नाही. डायरेक्ट सकाळी आम्ही तो विषय काढला आणि बोललो की भाई मी नसतो राहत आता इथे रात्री, तुम्हाला काय करायचं ते करा, अजून माझ्या दरवाजे नाही उघडायला.
मला वाटतं दर कॉलेजमध्ये ही अशी एक ना एक हे असं असतंच. प्रत्येक कॉलेजमध्ये काही ना काहीतरी अशा स्टोरीज असतात की त्या फ्लोअरला नाही जायचं, हे ते, सो हे असतं खूप.
हा हो, पण रुईयाचं तर ते होतच.
है ना?
एस ट्वेंटी सिक्स म्हणून एक, एस ट्वेंटी फाईव्ह का एस ट्वेंटी सिक्स म्हणून ती एक रूम होती, क्लासरूम, आणि L C R it is very famous, भरपूर लोकांना, रुईयाच्या सगळ्या लोकांना माहिती आहे, and people have experienced a lot of stuff.
हं. हं. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि अ, मला वाटतं त्या series बद्दल फारसं मला नव्हतं विचारायचं, कारण का ते बघण्यात जास्त मजा आहे आणि ते <laughs> एक शेवटचा प्रश्न जाता जाता, इतके
हो. <laughs>
येस.
सगळे छान छान कलाकार आहेत एकत्र, म्हणजे मला वाटतं सिनियर आणि आत्ताचे तरुण आर्टिस्ट हे सगळेच एकत्र आहेत, एक वेगळं छान आम्हाला बघायला मिळणार आहे काहीतरी. ज्यावेळेस आपण एखाद्या सिनियर आर्टिस्ट बरोबर काम करत असतो, त्या कलाकाराचा कामातून किंवा त्याच्या वागण्या बोलण्याचा कुठेतरी आपल्यावरती छान एक प्रभाव पडत असतो, आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळत असतात. आज काय सांगायला आवडेल ह्या सिरीजच्या निमित्ताने? इतके सगळे दिग्गज कलाकार होते, त्यांच्याकडून तुम्हाला काय काय शिकायला मिळालं? किशोर सर पण आहे तिथे.
हेच दिग्गज होतं, बाकी आम्ही सगळे नवखेच
हो.
हं.
आणि नव्याने सुरू करतोय, काहीतरी धडपड करतोय असे आहोत.
नवे दिग्गज.
नवे दिग्गज.
नवे दिग्गज. <laughs> आणि किशोर सर एकदम मस्त आहेत, त्यांचं कुठलंही वलय ते सेटवर घेऊन आले नव्हते आणि ते जे पात्र करत होते ते पात्र असे शंभर टक्के करत होते की आम्हाला ते तसेच वाटत होते.
हं. हं. हं.
त्यामुळे जसं मी म्हटलं की को ऍक्टर चांगला असता असला की ऍक्टर म्हणून आपण ग्रो होत असतो, तर आम्ही सगळेच एकमेकांना ना करेक्ट मॅच झालो होतो.
हो. हं.
म्हणजे कुठेच असं नव्हतं वाटत की ही एक team नाही, एक team म्हणून काम करत होतो.
हं. हं.
आणि ते इतके भारी आहेत की ते समोरच्याचं काम छान झालं की ते एकदम मनापासून कौतुकही करतात. त्यामुळे त्यांच्याकडनं कौतुकाची थाप मिळाली, तिकडेच मी खुश झाले, चला.
वाह!
क्या बात है, मजा आली. सगळे सगळे म्हणजे मी ह्या सगळ्यांबरोबर पहिल्यांदाच काम करत होतो आणि भीमराव बरोबर सुद्धा पहिल्यांदाच काम करत होतो. तो इतका फास्ट आहे आणि इतका करेक्ट आहे आणि त्याचं विजन इतकं इतकं परफेक्ट आहे ना की he knows काय कुठल्या मोमेंटला काय काय राहिलंय, हे राहिलंय, ते राहिलंय.
हं.
आणि हे सगळे पण ऑन टोज आम्हाला असायला लागायचं की आता काही करायला लागेल.
हम्म.
हं.
त्यामुळे ती एक एनर्जी सगळी सेटवर होती, ती खूप छान होती असं मला
शुभांकर.
मला अ, म्हणजे जसं ती पण म्हणाली ना की ते त्यांचं वलय कधीच सेटवर नाही घेऊन आले किंवा काही, पण माझ्यासाठी हे होतं की अ, एवढे मोठे ऍक्टर, पोएट, रायटर, तर त्यांना एक अ, प्रत्येक शब्दांची ना एक वेगळी जाणीव आणि अ, काय म्हणतात त्याला, he knows the exact meaning आणि त्याच्यातनं कसा अर्थ बाहेर पडेल ना, हे खूप कमालीने जमतं.
हं. हं.
सो मला हे होतं की अ, टेक्स्टचा वापर कसा झाला पाहिजे आणि ते कसं पोचलं पाहिजे, आपण सेम टेक्स्ट वेगळ्या पद्धतीने कसं पोचवू शकतो.
हं.
कारण की ना एक आलं की अरे माझं नाव हे आहे, मी असं असं करतोय आणि असं, तर ना एक पद्धत होऊन जाते, एक मीटर होऊन जातं की अ, एखादा माणूस असंच बोलेल की त्याचा असाच अर्थ होऊ शकेल.
हं. हं.
बट सरांबरोबर मला नेहमीच हे होतं की मला आत्ता काहीतरी की अ, की हे असंही बोललं जाऊ शकतं किंवा अशा प्रकारेही डिलिव्हर होऊ शकतं की ह्याचा हाही अर्थ होऊ शकतो.
हं.
सो त्यांना शब्दकोश त्यांचा एवढा चांगला आहे आणि त्यांना अ, माहिती आहे त्या शब्दांचा अर्थ पण त्यांना खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. So I got to learn a lot की कसं आपण त्या टेक्स्टला वापर करू शकतो.
<laughs>
वाटतं. ओके,
तर शूटच्या वेळेस मग कवितांचे वगैरे कार्यक्रम झाले की नाही सेटवरती?
मी तुला एक सांगू का, तुम्हीच ग्रेट, तुम्हीच चांगले असं म्हणून खुंटीवर नेऊन टाकतात. अभिनय अभि, अभिनेता म्हणून बोलवतात आणि कविता म्हणायला सांगतात.
<laughs>
असं सीटवर सेटवर कोणीच मला सर सर एक कविता, सर एक कविता असं नाही झालं, त्याचा मला खूप आनंद झाला.
काय?
नाही तर दिसला किशोर ऐकव कविता दिसला असं कुणी नव्हतं. म्हणजे ते एक बरं वाटतं. नाही तर येऊन विचारतात तुम्ही कवी सौमित्र सुनाव क्या,
हो ना.
असं वाटतं. पण ते तसं काही झालं नाही. खूप समजदार होते सगळे.
हो.
Thank you sir.
Thank you, thank you.
खूप मस्त वाटलं वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात आणि खूप खूप शुभेच्छा आणि लवकर लवकर असंच छान छान वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समधून कायम आमच्या भेटीला येत राहा. Wish you all the very best.
Thank you so much.
Thank you sir.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि video लाईक करा.